चला नमस्कार सगळ्यांनाच भावा बहिणींना.
चाललाय स्वयंपाक. राजभाव, पिंकी, आई दादा आलियात, मस्त पैकी नाश्ता त्यांना करती.
हाय नमस्कार.
तर या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त पैकी चमचमीत झणझणीत असा चपात्या तीन लय भारी बनवल्या तुमच्या पुनम ताईनी, एकच नंबर.
हा, हे काय चाललंय चपात्याच बनवायच्या.
हा
चहा नाश्ता करायला त्यांना
वळवून घेऊ
गरम गरम चपाती तुमच्या पुनमताईच्या हातची.
दे बापू.
चपाती तर कशी असते माहितीच आहे तुम्हाला भावा बहिणींनो, तुमच्या पुनमताईची. भली मोठी चंद्राईच्या कुरी एवढी आहे ती उतान तिकडे.
बरं तू खा जरा.
झिंगाट बी लय खुश आहे आणि सगळीच खुश आहे. तर का कशी बसले ती या.
राजभाऊ चांगला चणचणीत झणझणीत झाला का नाही मग ही नाश्ता?
हो एक नंबर, गरम गरम चपाती आणि चहा
हा बरं तुमच्याकडे लय गरम होत होता, आमच्याकडे कसं काय?
एकदम भारी, गार गार.
हा हाय का नाही मग कूलरची हवा इकडे गार गार
इकडंच राहावाच भाऊ वाटतंय मला तर.
असं होय.
हम्म
राह म्हणते मी तर तुला चांगल्या वाणी होशील शेत, तुला इथं चांगलं काम फिम बघू आपण.
मग काय
कुठं तरी जगायचंच राजू.
होय की मग
हा जिथं रान
कुठंतरी राहून चार पैसे मिळलं ना तीच महत्वाचं.
मग काय
असं गावाकडंच काय राहून काय तिथं नाही काम धंदा नाही उद्योग नाही काही नाही, पाण्याची सोयी पाच पाच दिवस पाणी सुटा नाही इथं.
हा
हा
वाळून बसलो बॉम्ब लावायला.
मग काय इथं.
मी तर म्हणलं आम्ही जाऊच तर आमच्या अंगाचा बॉम्ब लावानी वास सुटल. म्हणलं आम्हाला गाव मला घरी जाऊ दे आमच्या.
हम्म हम्म
मग सगळं पण पाणी सुटना काय व्हायना तिथं पाणी नाही काय नाही. तळ्याला एक दिवशी तर खोगर भरती भरून नेली,
पण राजभाऊचा त्यांचा तिकडचा सगळा कॅनल बाग आहे होय. राजभाऊ चांगला बाग आहे ना तुमच्या इकडे सगळा.
हम्म
पण पाणी सुटत नाही ना.
काय तरी घोटाळा झाला ना.
याचा मोटरीचा घोटाळा झाला का?
हम्म मोठे झालाय काय तर झाला
आणि शिवाय आहे ना तिथं म्हणजे असं मोकळं हवा अशी खेळती नाहीच.
गर्दी आहे ना.
हा
घराला घर घराला घर चिकटून येत.
पिंक चपाती
लय अवघड आहे,
बसल्यानंतर थोडी सगळं हवा लागा तिथं म्हणल्यावर नुसतं अंगातून घामच नुसता चालायचा. हा
इतकं अवघड आहे
मग कसं
तुम्हाला देऊ?
तिथं.
आणि लाईटीचा तर किती भारी प्रॉब्लेम आहे.
रात लाईट येते संध्याकाळची सात वाजता येते ना, आणि फक्त रातभर राहते सकाळ जाते निघून, परत दिवसभर लाईट नाही काय नाही काय नाही, उकडून उकडून नेलं माणूस तिथं.
हा मग कसं
हा
लाईटीचा लय मोठा प्रॉब्लेम आहे. आणि त्या पाण्यात काय झालंय, पाण्याचा घोटाळा झालाय कुठल्या मोटरीचा, त्यामुळे तर पाणीच नाही कसलं.
हा
तरी एक दिवशी सगळे जणच गेलो होतो, ती मोठी गाडी होती म्हणून तळ्यात आंघोळ्या बांगोळ्या करायला.
नाही तर चालत चालत वाजले असते अकरा, घरी यायला एक.
एक दिवस तिथं गेला पाण्यात. हा
लय मोठं तळ आहे जबरदस्त आणि लय पवायला मजा वाटलेला का तिकडं?
आणि चालत कोण गेला असत.
हा राजभाऊ लय पवायला मजा वाटली तिकडं, लय भारी एन्जॉय झाला रे.
काय आपण तर निम्म्यातच गेलतो, बघितलं ना.
हा आणि त्या तळ्यात म्हणजे बुवा काटा कुठं नाही, कुठं काय नाही काय
खा
हा
नाही, स्वच्छ पाणी असं मस्त पैकी एन्जॉय करता येईन असं.
काय
हा
सप होत समजा कडपान.
नाही पण मला तिकडचा परिसर लयच भारी आवडला, आपल्या भावा बहिणींना बी लय आवडला, लय भारी भारी कमेंट केल्या.
आणि तिथं अशीच हवा असते. आता कशी इथं सुटली तशी तिथं तळ्यावर हवा हा का ना.
हा मग आता ती कसं आहे तिकडे वातावरण तसं आहे ना, असं मोकळं वातावरण आहे तिकडं.
हम्म
तिकडे एवढी काय गरजार नाही, काय नाही काय नाही, असं माळा मा- डोंगर बाग आहे तिकडे जरा.
गा घरी आपल्या तिथं घराला घर घराला घर चिटकून असल्यामुळे ती हवा कोणती
तर भावानं म्हणून या मग काय चणचणीत झणझणीत असा तुमच्या पूनमताईचा चाललाय नाश्ता.
आणि तुमच्या पूनम ताईचं पण खरंच म्हणणं होतं की आमच्या भावा बहिणींना पण आपल्या नवीन गाडीचं पेड द्यायचं, पण कसं द्यायचं काय मला समजना भावा बहिणींनो. तर तुम्ही जर इथं आला तर मी नक्कीच तुम्हाला जर आता भेटा येतेतच आमचे भाऊ बहीण, तर नक्की पेड देईन बर का. आता सगळी तुमच्या पूनमताईच्या खुशीत प्रत्येक वेळेस तुम्ही सुखादुखात माझ्या सामील होता. आणि पेड कसं आहे, पेड तुमच्या पूनमताईनेच खाल्लं ना, तुम्हाला नाही दिलं, तुम्हाला पण द्यायच्यात. तर मला भेटाय जर आली ना आमची भाऊ बहीण तर मी नक्कीच त्यांना पेड देईन आपल्या गाडीचं, आपल्या नवीन गाडीचं. ती दिसत आमच्या भावा बहिणींना व्हिडिओ मधूनच दिसतंय की पूनमताईनी गाडी घेतलेली, परत तुमच्या दाजींनी पूनमताईनी काय.
आतापर्यंत तीन किलो वाटलं म्हणा,
हा
तीन किलो पेड वाटला आता आतापर्यंत. तर रात्री आपल्याला भरपूर टाइम झाला. आता बघू आपण आज तालुक्याच्या गावाला जाऊन.
अजून आणायच्या तया राहिले ते तरी अजून.
हा अजून राहिले ती पेड वाटायची माणसं.
वस्तीवरले राहिले तिथले.
वस्तीवली घरी यायला लागली मागायला पेड, मग काय करायचं आता भावा बहिणींना सांग.
रात्री इतका उशीर झाला होता तरी बी आयो पूनम ताई तुम्ही आम्हाला पेढ कवा द्यायचा रात्रीच होत माहिती.
अकरा बारा वाजताच पेड मागाय तुमच्या पूनमताईच्या घरी. आता म्हणलं आता अकरा बारा वाजता मी कुठं जायची पेड आणायला,
मग उद्या देतो म्हणले उद्या.
उद्या उद्या देतो म्हणला ना. आज आपल्या गाडीची पण पूजा होणार आहे भावा बहिणींना मस्त पैकी अशी, बघायला तर विसरू नका कोणी. तुमच्या पूनमताईची आपल्या नवीन आपल्या नवीन घरी आलेली जी आपली नवीन गाडी आहे त्याची पूजा होणारच आहे आपली मस्त पैकी अशी. तर व्हिडिओ तर तुमची पूनमताई बनवून टाकणारच, नाही असं नाही.
तर
तर काही भाऊ म्हणतात की गाडी लय वर्षाची आहे भावानं बहिणींनो, तर आपण तिला इन्शुरन्स करून आणलेला एक वर्षाचा आता, आणि तिचं रिपासिंग आपण झालेलं आहे तिचं, तसं काय टेन्शन नाही, आपण कुठं बी जाऊ शकतो त्या गाडीत. आणि गाडी कशी आहे तुमच्या पूनमताईच्या आणि दाजीच्या कुटुंबाला शोभन अशीच गाडी. बद्दल सगळ्यांचं धन्यवाद मनापासून. राजभाऊ अजून काय लागतंय का नाश्ता वगैरे काय घ्यायचं का? फुल असा नाश्ता कर.
दोन चपात्या खाल्ल्या की आणखी कुठला नाश्ता देता? चहा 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 बरं गरम गरम चपाती,
आता जेवायचंच नाही दुपारपर्यंत, नो टेन्शन.
नाही
<laughs> गरम गरम चपात्या वाढल्या आपल्या.
पूनम ताण चालत्या गरम गरम चपात्या म्हणल्यावर त्या संग चपात्या हाणल्या दोन.
काय नाही विचार चालला राजभाऊला पेंकरी जर ठेवायचे खात्यानं आपल्या करून खात्यानं आपल्या दाजीपाशी तुमच्या पूनमताईपाशी.
हम्म
हा
तसं बी तुमची पिंगात दिवसभर झोपलेली असती त्या.
आणि काय आवी दादाला बी चाललंय नियोजन कामाला लावायचं तालुक्याच्या गावाला, तो का चाललाय नाश्ता त्याला त्यात वाढू.
चहा प्यायला या.
हा
चहा प्यायला म्हणलं भावान बहीण. चपाती खाल्लं.
त्याला बी आपण चांगल्या पद्धतीने तुमची पूनमताई आणि दाजी चांगलं रांकेला लावणार, जेणेकरून त्याच्या आयुष्यात तो पुढं जाईल. आता राजभाऊचं काय तो आता हुशार रे, त्याचं काय नाही, तो रांकेला लागलेलाच आहे पहिल्यापासून, त्याने असं म्हणजे बाहेर पडलेलाच आहे. तर आपला आविदादा कसं आहे अजून बाहेर पडलेला नाही कुठं, काय नाही काय नाही, त्याच्यामुळं आपल्याला त्याला बाहेर पाडावं लागन.
हम्म मग काय
हा त्याच्याकडे लक्ष द्यावं लागन, तेव्हा ते मग चांगल्या मार्गाला लागन.
हो ना,
आणि ते तुमच्या पूनमताईने आणि दाजीने डोक्यात घेतलंय त्याचं आता, त्याच्यामुळेच आपण त्याला इकडे घेऊन आलो.
होय की मग.
हा आता काय मग
भेंडी भेंडी चिरून घेते की भेंडी.
राहिला दाजीचा नाश्ता. चला भावानं बनवून नाश्ता करा या सगळ्यांनी मस्तपैकी.
काय मी पण चहा पिते, माझा पण राहिला. भावा बहिणींना चहा प्यायला या सगळ्यांनी मस्त पैकी.
हा काय म्हणते रे माहिती होते
मायरू काय
त्या प्यायला या म्हणा मावशाला काय मावशाला म्हणा.
मायरुबी लय आनंदीत राहते इथं.
तुझा चहा झाल्या बोलावते काय चहा प्यायला होय ग?
तुमच्या पूनमताईच्या डोक्यात चाललंय मायरूला आहे ना, जरी ही गेली ह्यांचं घडीत नियोजन बदललं तरी मायरूला ठेवावी असं वाटतंय, पण मायरू राहते का नाही कुणास ठाव संध्याकाळी.
मायरो राहते का तू इथं? हा हो म्हणतीय.
हो म्हणती हो म्हणती या.
नाही तर रात्री रात्रीची उठून झोपेत जाशील डायरेक्ट डांबेल तिकडे.
ती काय झालंय मायरू पुरी असल्यामुळं राहायचं राहायचं म्हणते, पण संध्याकाळचं ती नाही सोडून झोपत मला.
हं
हा काय म्हणतात मावशी काका?
तरी बघू आपण बी राहिली तर माहेरवर ठेवायची.
चहा प्यायला म्हणाव या,
पुसून काढ भेंडी,
हा
चपाती खायला या.
मी तशीच करत असते.
कस काय मग नादच खोळा.
गिळी गिळीत होती भेंडी.
माहिती.
गरमागरम चपाती खायला या.
ए नादच खोळा,
हा नानच खुळा.
एकच नंबर. आज तुझी चपाती
गरम गरम
गबगबीत
गरम.
गुबगुबीत गुबगुबीत
बोबडी भाषा लय भारी वाटते माहेरूची ऐकायला.
गुबगुबीत खाय म्हणाव.
मायरूला ट्रेनच करते, थांब जरा कॉमेडी करायला.
आ तुझा मुका मुका दे, आ तुला मुका.
असा लांब न द्यायचा, जवळ जाऊन नाही द्यायचा.
एक नंबर चपाती म्हणून, एक नंबर चपाती, एक नंबर चपाती असं कर.
अग बाय,
छान छान दाव की करून करून दाव की छान छान.
लय हुशार लय हुशार आहे मायरो जबरदस्त.
काय करताय सासर बुवा म्हणाव.
हा
सासर बुवा चहा प्यायला का म्हणाव? सासर बुवा
दे ना आणून
अव पोटाला खावा म्हणा, कसलं झालं म्हणा सुकता कोंबडावणी.
ते आण चपाती दे ना आणून. सोनबाईनी नाही सासरे बॉल द्यायचं मग कोणी द्यायचं?
दिलंय म्हणाव खावा.
पाणी पिली म्हणजे खायच्या नाश्ता करायच्या आधीच पाणी पिली का लगेच उठायचं तुम्ही.
मग पोट भरलं का बालाव सासर बुवा? पोट भरलं का बालाव?
पोट नाही भरलं आणि चपाती फिपाती मला. चल चपाती आण, चहा आण नाश्त्याचा.
चपाती दे.
झाल्या चपात्या आता थोड्याच राहिल्यात भावा बहिणींनो, मस्त पैकी अशा. आता योगी आई राहिल्यात तिकडच, त्यांना काय करमाना. तर योगीला म्हणलं आणि आईला, जर तुमचं काम झालं तर या मग. आणलं का? बरं झालं बाई, तेलच नव्हतं.
आज त्यांचं काम करायला जायचे ते वाटतं ते है ना इंदापूर तालुक्याच्या गावाला.
आता आपण सगळी इकडे आल्यामुळं त्यांना बी करमाना सासूबाला आणि त्यांना.
चहा पिली? काय खाल्लं? चल ना चहा पी. आता इतक्यातच पिली म्हणा. संध्याकाळी जेवाय बोलवा म्हणा मला.
येशील तर चल.
तोंड पुसत थांबा, तोंड पुसत तोंड पुस. बरं नाही.
लय हुशार लय हुशार मारू जबरदस्त. आता काय तुमच्या बादशाह तिनी ते काय हिथं आलं की खेळायचं खेळायचं त्यांना आता सुट्ट्या फिट्ट्या आहेत, त्याच्यामुळं काय नाही. चला बाबा बहिणी नाश्ता करायचा, चला जायचा नाश्ता.
माझा चाललाय आपला चपात्या करत चहा पियाचं काम. आता तेलाचं फुलपात्र तिथंच होतं, नाही तेल बरं झालं पिली.
चपाती तयार झाली असती.
चपाती गरम गरम मस्त पैकी झाल्या चपाती. आता मस्त पैकी असं कालवण बनवायचं मस्त पैकी भावा बहिणींनो. आणि मस्त पैकी असा बेत.
थोडासा
राजू भाऊला तुमच्या पुनम ताईच्या हातचं काय आवडतं कालवण?
काय आवडतं
वांग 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 वांग
वांग.
वांग रात्री खाल्लंय, आता दुसरं म्हणा काय तर.
काय करेल ते काय चांगलं मस्त.
सार
आणि तसं तर तुमच्या पुनम ताईच्या हातचं सगळीच कालवण आवडीनं खाते ती.
हा
मग आज काय भेंडीचाच बेत असणार आहे.
हा
भेंडी मला चिरायला लावली म्हणजे
काय हा कालवणाला काय नाही, फक्त वांगी बटाटी आणि दुसरं काय कालवणाला आहे बाबा, डाळी दुळी.
भेंडी तुला चांगले होते.
सांडगा आहे की सांडग,
हा हा सांडग
भाजीपाला
सांडग्याचं कालवण करावं एकदम मस्त चमचम झुणझुणीत.
सांडग्याचं कर कालवण थोडं एक नंबर असं तळून आणि कडक आणि चणचणीत आणि झणझणीत.
करीन की. बर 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 बर.
हम्म
राजबाला लयच आवडलंय काय निवड.
मग कसं तर हम्म.
हा
अव आम्ही का ना निमगावला गेलो होतो तर सांडगा त्या दुकानात इचरत होतो, पण सांडगच गावलं नव्हतं.
गावलंच नाही की हो सांडगं मला.
तुम्हाला नग करायला घरी हा आणि दुकानात हुडकत तुम्ही हिडचाल.
आमच्या इथं हाय का तिथं?
हा
करणार की आता आम्ही.
कवा
आम्ही जिंदगीत आणखी बनवलंच नाही.
पाऊस चालू झाल्यावर करा. काय त्याला काय इद्या बोलायची वय करायला? केल्यावर सगळं भेटत, नाही केल्यावर काहीच नाही भेटत. कळलं का?
पिंकीला शिकवतो, तिला अजून काय जमत नाही, काय करायचं माहिती नाही.
मी ते सांडगं केलेलं बी बघितलं नाही आणि केलं बी नाही आणखी.
बर मी तुला शिकवते, करू करू आपण सांडग अजून.
हम्म चालतंय, करू की.
ती गहू अजून कुरडाया घालायच्या होत्या तिथं पडल्यात, नीट करायचं तसच. आता पाऊस बी आबाळ येतय इकडून तिकडून. गेल्या वर्षी नाही बाई तुमच्या पूनम ताईनी अं, कुरडाया करायच्या प्लेटमध्ये पाऊस. ह्या वर्षी झाल्यात लवकरच आपल्या, पण अजून एकदा कराव्या म्हणते थोड्या पाहिलेक्षा.
अगली बार करेगे तो पाऊस आएगा. पाऊस येणार आहे आता, बघा आबाळ येतय सारखं.
बा
बरं झालं आभाळ येतंय, नाही तर लय उन्हाने जाम केलतंय.
हम्म
हा नको नको केली होती उन्हाने, उन उन्हाने.
ते थंड थंड आणि हिवाळा बरा काय, थंड आणि
मग काय
भाकरी आपल्या चपात्या काय पुरायच्या नाही, त्या भाकरी कराव्या लागतील पाच सहा.
पावसाळा बरा.
भात करा की भात.
भेंडी आहे सुक कालवण, भात बी करू थोडा, पण भाकरी बी कराव्या लागतील.
हो ते म्हणतोय ना सांडग्याचं कालवण करा.
दिवसभर लेकर बाळ आहे ती खायला.
शियाना माणूस एक टाइम जेवून बसत गप्पन, लेकरांना भुका लागते ते. चला मग भावा बहिणींना, कस काय वाटलं आजचा तुमचा पूनम ताईचा, तुमच्या पूनम ताईच्या माहेरच्या फॅमिलीसाठी नाश्त्याचा बेत नक्कीच कमेंट मध्ये सांगा. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
Bye bye.